Manoranjan विश्वातून एका पाठोपाठ एक दुःखद बातम्या समोर येत आहेत. अशातच आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अढळ स्थान निर्माण करणाऱ्या एका मराठी सिनेसृष्टीत खलनायिका म्हणून ओळख मिळवणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुःखद निधन झालं आहे. या अभिनेत्रीने मराठीसह हिंदी विश्व देखील गाजवलं आहे. चला तर जाणून घेऊ कोण आहे ती अभिनेत्री आणि काय आहे संपूर्ण माहिती. सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री सुहासिनी देशपांडे यांचं दुःखद निधन झालं आहे. मराठीसह त्यांनी हिंदी विश्व देखील गाजवलं. सिंघम या चित्रपटात त्यांनी शेवटचं काम केलं. सिंघम या चित्रपटातील त्यांच्या आजीची भूमिका प्रचंड गाजली होती. त्यांच्या मृत्यूमुळे सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. वयाच्या अगदी बाराव्या वर्षीच त्यांनी कलाक्षेत्रात पहिलं पाऊल टाकलं होतं. त्यांनी शंभरहून अधिक चित्रपटात काम केलं होतं. त्यांची काष्टसासूची भूमिका विशेष गाजली. सिंघम या चित्रपटात त्यांच्याबरोबर इतरही अनेक मराठी कलाकार होते. सचिन खेडेकर, सुचित्रा बांदेकर, अशोक सराफ असे नामवंत कलाकार देखील त्यांच्याबरोबर या चित्रपटामध्ये आपणास पाहावयास दिसले. त्यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर काळूबाईच्या नावानं चांगभलं, पुढचं पाऊल, माहेरचा आहेर, मानाचं कुंकू अशा अनेक चित्रपटात त्यांनी आपली मोलाची कामगिरी बजावली आहे. तर आपल्या चॅनेलच्या परिवारातर्फे सुहासिनी देशपांडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.